आपली सगळ्यात पहिली प्रमुख मागणी अशी आहे, जी येण्या जाण्याचा रस्ता आहे तो रस्ताच राहिला नाही या पुराच्या ह्याच्यात. ज्यावेळेस पाऊस झाला आणि त्यानंतर सांडा हा पूर्ण फुटलेला आहे. ते सांडा फुटल्यामुळं काय झालं, पूर्ण पाणी हे गावात आलं. गावात म्हणजे गावाला एवढा धोका झाला, तर रात्रीची वेळ जर असती तर 50-50 लोक 100%च गेले असते. त्यांना वाचवण्यासाठी हे सांडा व्यवस्थित होणं गरजेचं आहे. रस्ता दळणवळणाचं साधन बंद झालेलं आहे, कुठलं दळणवळण करता येत नाही. आज शेतकऱ्यांचे पूर्ण ऊस आहेत, ऊससुद्धा काढता येत नाही शेतकऱ्यांना. त्याच्यामुळे तो रस्ता होणं गरजेचं आहे. एक दीड दोन महिने 3 महिने झाले कमीत कमी रस्ता ही झालेला गेलेला, तरी शासन अजून काहीच बघत नाही. तर शासनाने बघावं ह्याच्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. ते 1.75 महिन्यापूर्वी मी त्यांच्या संगती पत्रव्यवहार केला. त्यांना मी सांगितलं असं नाही असं झालेलं आहे. पत्रव्यवहार करून त्यांच्या संगती बोललोय, रस्ता करा, सांड्याचं काम करा आणि जे पोल लाईटचे पडलेले आहेत वायरमॅनचे, जे शेतकऱ्यांच्या विरुद्ध लाईट गेलेले आहेत ते बंद आहेत, त्या शेतकऱ्यांनीच पैसे गोळा करायचे, त्या लाईटी स्वतः हे करून घ्यायच्या, तयार करून घ्यायची आणि शासनाने सांगायचं यांना फुकट लाईट आहे शेतकऱ्यांना. शासन 2-2 हजार रुपये टाकते, पण ते पूर्ण खर्च त्या लाईटीमध्येच चालला आहे ना. मग ज्यावेळेस शासन फक्त पेपरला वाचतो मी नेहमी असं की शासनाने पोल हे पडल्यामुळं बजेट टाकलेलं आहे, बजेट फक्त पेपरला वाचतोय पण प्रत्यक्षात हे वापरलेलंच दिसत नाही कुठं बजेट. पाण्याची टाकी ह्यासाठी निवडली मी. ह्याच्या आधी मी कमीत कमी 10 वेळेस उपोषण केलेले आहेत. तर बरेचसे असतील मराठा आरक्षणाविषयी असन, रेल्वे ज्यावेळेस मुंबई आपले नगर ते बीड रेल्वे सुरू होत त्याच्या संदर्भात असन त्यावेळेस बी उपोषण केलेत. परळील ज्यावेळेस आंदोलन 3 महिने चालू होतं आपलं मराठा आरक्षणाचं, त्यावेळेस बी मी त्या आंदोलनात होतो. त्याच्यानंतर मुंबईला आझाद मैदानावर आरक्षणाविषयी आंदोलन होतं, त्यात उपोषणात आम्ही होतो. कमीत कमी 10 वेळेस उपोषण झालेत. आता जरांगे पाटलांसंगतीसुद्धा ज्यावेळेस जेवढ्या वेळेस ते बसले तेवढ्या वेळेस मी उपोषणाला लिमगावात बसलेलो आहे. त्याला आमच्याला थोडंसं फक्त तेवढ्याच ह्याला थोडंसं यश आलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राची जमिनीची मोजणी व्हावी ह्याच्यासाठी दोनदा उपोषणाला बसलो. एकदा 8 दिवस 9 दिवस बसलो, एकदा 15 दिवस बसलो. 15 दिवसापूर्वी फक्त 15 दिवस ज्यावेळेस बसलो त्यावेळेस फक्त माझं उपोषण मोडण्यासाठी यांनी फक्त मला आश्वासन दिलं तुम्हाला प्रत्येक महिन्याला पत्रव्यवहार करू, पण हे फोनसुद्धा करीत नाहीत, पत्रव्यवहार करीत नाहीत, ओळखसुद्धा देत नाहीत. अशी परिस्थिती आहे अधिकारी लोकांची. नुसते फक्त हे शेतकऱ्यांची मुलं असून सुद्धा लक्ष देत नाही ते. यांना किती गंभीर आहे म्हणून मला हे विचार करावा लागला. खाली आपल्याला भेटणार नाही, शेवटचा पर्याय म्हणून मी वर बसलोय. जोपर्यंत सहनशीलता आहे माझ्यात तोपर्यंत मी वरती आहे. ह्याच्यावर जर त्यांनी पर्याय नाही काढला लवकरात लवकर तर मग ते पुढचं शासन बघून घेईन काय करायचे ते. साधे फोनसुद्धा करीत नाही तो. एवढी गुरमी कशामुळे यांना हेच कळत नाही. कारण पगार यांना जनता देते, शेतकरी देतोय, तरी हे असे लोक का वागतात ह्याचा कुठंतरी पाठपुरावा झाला पाहिजे. आणि यांनी हे असं वागलं नाही पाहिजे. यांना टोटल अभ्यास करण्यासाठी इतिहास वाचते, ते सगळ्या गोष्टी करतात, पण हे असे का वागतात हेच कळत नाही. शेतकऱ्याचीच मुलं आहेत ना हे हो. आणि तिथं गेल्यानंतर पद घेतल्याच्या नंतर किंवा कारभार स्वीकारल्यानंतर हे सगळं विसरून जातात. फक्त मग कुठून काय भेटतंय ह्याच्यावर त्यांचं लक्ष जास्त असतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी करीत नसतील. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जी घटना दिलेली भारत देशासाठी, त्या घटनेच्या आधारेच आपण सगळे हेच करीत आहोत.
आणि देश स्वतंत्र ज्यावेळेस झाला त्यावेळेस बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जो उपाशी राहीन त्याला जेवण द्या. हे शासन दरबार आहे. आज आपण मागायचं कोणाकडं? शेतकऱ्यांनी मागायचं कोणाकडं? हे जे राज्यात बसलेत, केंद्रात बसलेत, यांना फक्त राजा मानावं लागतं. आपण प्रजा आहे, प्रजांनी मागणी करायची असती. हे जे आपले आष्टीला बसलेत, बीडला बसलेत, हे आपले त्यांचे सरदार आहेत थोडक्यात. त्या सरदारांकडे आपण सांगतो आणि ते राजाला जाऊन सांगणं त्यांचं काम आहे आणि त्यांनी ती गोष्ट केली पाहिजे. पण हेच इथंच बसून जर राजाला सांगत नसतील तर राजाला सुद्धा काय कळणार आहे? त्याच्यामुळे हे बाबासाहेबांनी दिलेले विचार आपण हे जनतेसमोर मांडतो. महात्मा फुलेंनी आपल्याला जी शिकवण दिली, शिकण्यासाठी जे हे दिलं आहे, त्याच्या विचारावर आपण चाललेलो आहोत, हे आपण पूर्ण करू.